पोलीस मुख्यालयाच्या आवारामध्ये 10,000 झाडं लावण्यात येत असून जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाणं हिरवेगार आणि अद्ययावत करण्याचा आपला संकल्प असल्याचं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पोलीस ठाण्याचं वातावरण चांगलं राहण्यासाठी पोलीस ठाण्याच्या आवारातच झाडे लावण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे पोलीस ठाण्यातील खोल्या स्वच्छ आणि चांगल्या करण्यात येतील. भिंतींना रंगरंगोटी करण्यात येईल. वेटिंग रूम, पिण्याच्या पाण्याची सोय, खुर्च्या देण्यात येणार असून 100 संगणक बसवण्यात येणार आहेत. डीपीसीच्या माध्यमातून या सुविधा देण्यात येणार आहेत. जिल्ह्यातील 5 पोलीस ठाण्यांच्या इमारती बांधण्यात येत असून यामध्ये अक्कलकोट येथील पोलीस ठाणं, तालुका पोलीस ठाणं यांचा त्यात समावेश आहे. पंढरपुरात पोलीस संकुल होणार आहे. 104 क्वार्टर्स बांधण्याचं टेंडर निघालंय, असंही पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी सांगितलं. तसंच सोलापूर ग्रामीण भागामध्ये 19 ब्लॅक स्पॉट आहेत. महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी विविध विभागांचा संयुक्त सर्व्हे करण्यात येणार आहे. यामध्ये रस्त्याचं डिझाईन, खड्डे, वळण यांचा अभ्यास करण्यात येणार आहे. अपघात रोखण्यासाठी शाळा, महाविद्यालयामध्ये जागृती करण्यात येणार आहे. तसंच पालकांनाही वाहतूक नियमांची माहिती देण्यात येणार असल्याचं कुलकर्णी यांनी सांगितलं.